घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव दत्त मंदिर समोरील हायवेवरील वहाळाजवळ संरक्षण कठड्यावर आयशर टेम्पो आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोचा चालक वाहनात अडकून पडला होता. सुदैवाने त्याला किरकोळ जखमा झाल्या आहेत. हा अपघात आज शुक्रवारी दुपारी सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची तीव्रता एवढी होती की आयशर टेम्पोचा दर्शनी भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. चालक वाहनात अडकून पडल्याने त्याला बाहेर काढण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांसह ग्रामपंचायत सदस्य विनोद मोर्ये, पांडुरंग मोर्ये, गुरुनाथ मोर्ये, संभाजी पाटील, अनिकेत बिडये, गुरु साळुंखे तसेच मार्गावरून प्रवास करणाऱ्या एस टी चालक व वाहकांनी मदतकार्य केले. जखमी चालकाला नरेंद्र महाराजांच्या रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक पांडू तेली यांनी उपचारासाठी नांदगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल केले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक एकेरी पद्धतीने सुरू होती. घटनेची माहिती नांदगाव पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांनी बीट अंमलदार चंद्रकांत झोरे यांना दिल्यानंतर बीट अंमलदार चंद्रकांत झोरे, श्री जगताप व श्री घाडी हे घटनास्थळी दाखल झाले व पुढील कार्यवाही केली. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.